श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या.
लोकसभेच्या निवडणुका नुकताच पार पडल्या. सोलापुरातील नागरिकांचे कल कोणाकडे आहे यांची प्रतिक्रिया घेताना श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनलचे पत्रकार Upendra Gaikwad.
आज सोलापुरात आपण जिल्हा परिषद आलो आहे. आजच्या सरकाराबद्दल थोडं आपण माहिती विचारत आहे की यांना की भाजप सरकार यावं का काँग्रेस सरकार यावं, एवढं यांना विचार.
सोलापूरसाठी भाजपची एवढी काय खास येण्याची चिन्ह दिसत नाहीत. इथे जरा प्रणितीताई यांचं आजचा जरा विश्वास वाटल. गेले दोन निवडणुकामध्ये भाजपचे उमेदवार आलेले आहेत, त्यांनी सोलापूरसाठी एवढं काय खास कार्य केलेलं दिसत. जे सिद्धेश्वर म्हणून जे आलते त्यांचं तर रद्दच झालं. त्याच्या अगोदर बनसोडे साहेब आले निवडून, त्यांनी बी काय सोलापूरला वाटत नाही. सध्या लोकांचं प्रणितीवर जरा आशा आहे, त्यांनी त्या पद्धतीनं निवडून आल्यावर काम करावं.
मग असं म्हणजे प्रणिती शिंदे निवडून येईल आणि काम करेल, पण ह्याच्या अगोदर सुशील कुमार शिंदे निवडून आले होते, त्यांच्याबद्दल काम केले काय?
सुशील कुमार शिंदे बी एवढे काय शरद पवार सारखे बारामती सारखा आपल्या सोलापूरचा विशेष विकास, आता त्यांचे त्यांच्या काळात त्यांना काय तिकडं कामाचा टाइम मिळाला का नाही सोलापूरसाठी, यो कार्य काय सोलापूरला उद्योगधंदे मोठे आणलेले आहेत असं वाटतं.
अजून काय बोलायचं आहे का तुम्हाला का महागाईविषयी?
विषयी तर बोलायचं सगळं शेतकऱ्याला रोजंदारी तर वाढलेली आहे, त्यांच्या शेतीमालाला भाव नाहीत, हाताच्या शेतीचे जे काय कामं करायचे ते त्यांना महागच पडते आणि जो माल त्यांनी पिकवते त्याला बाजारभाव, ज्यावेळेस त्यांच्याकडे कांदा पिकतो तेव्हा व्यापारी लोक घेतात आणि ते स्टॉक करून परत त्यांचे सरकारलाच फायदा, टॅक्स जमा होतो, शेतकऱ्याला त्याचा पिकवून सुद्धा फायदा मिळत नाही.
मग काँग्रेस आल्यावर काय फायदा होईल का?
कुठलं का सरकार पुढं काँग्रेस सरकार आलं तर त्यांनी बाबा शेतकऱ्याकडे जास्त लक्ष द्यावं, त्यांच्या शेतीमालाला भाव, शेतकरी राजा जगला पाहिजे असं त्यांनी विचार करून पुढं त्यांनी शेतकऱ्यासाठी काहीतरी भरीव कार्य करावं अशी आमची अपेक्षा आहे.
ठीक आहे.